नमस्कार, आज आपण एकदम मस्त अशी पुरी बासुंदीची थाळीची रेसिपी बघणार आहे. बासुंदी तयार व्हायला नक्कीच अर्धा तास जाणार आहे, पण ही जी आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत ही अगदी सोपी आहे पण खूपच टेस्टी लागते. रेसिपीला सुरुवात करण्याआधी चॅनलला जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बासुंदी बनवण्यासाठी आपल्याला इकडं पसरट भांडं किंवा पॅन वापरायचा आहे. तर ते पॅन अगोदर गरम के करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता दोन लिटर दूध ॲड करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला फुल ठेवायचा आहे आणि दूध अगोदर उकळून घ्यायचं आहे. दूध आपलं मस्त उकळून तयार आहे. तर आता इकडे गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम करायचा आहे. बासुंदी जर पटकन बनवून हवी असेल तर गॅसचा फ्लेम आपल्याला फुल ठेवायचा आहे आणि दर दहा ते वीस सेकंदाला कंटिन्युअस आपल्याला पळीच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे. एकसारखं आपल्याला हलवत राहायचं आहे आणि साईडला जी साई चिकटलेली असते ते आपल्याला अधूनमधून खरडून घ्यायचे आहे. जर लो फ्लेम करून आपण हे जर दूध आटवायला ठेवलं तर त्यामध्ये साईवरती साठत जाते आणि बासुंदी एकसारखी होत नाही, त्यामुळेच आपल्याला हे हलवत राहायचं आहे. आपलं दूध जे आहे ते मोस्टली आपलं आटलेलं आहे. तर आता ह्या स्टेजमध्ये इकडे मी अर्धा कप साखर ॲड करून घेणार आहे. गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आहे आणि छान आता हे साखर आपल्याला विरघळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता दूध आपलं आता मस्त आटलं आहे आणि एकदम घट्ट असं आता ही बासुंदी बनवून तयार आहे. ह्यापेक्षा आपण जास्त जर आटवली तर त्याची रबडी तयार होईल, म्हणजे हे थंड झाल्यानंतर परफेक्ट कन्सिस्टन्सी बनते. त्यामुळंच ह्या स्टेजमध्ये आपण आता गॅसचा फ्लेम एकदम लो ठेवणार आहे आणि एक पाच मिनिटासाठी परत उकळून आपल्याला गॅस आता बंद करून ठेवायचा आहे. आता लास्टला ह्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स ॲड केले आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतील ते तुम्ही ॲड करू शकता. आणि वेलची पूड एक चम्मच ॲड करायची आहे. आणि आता हे मस्त मिक्स करायचं आहे आणि दोन मिनिटासाठी उकळून गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे. बासुंदी आपली बनवून तयार आहे. तर आता झटपट तयार होणारी आणि टेस्टी अशी लागणारी बटाट्याची भाजीची रेसिपी बघूयात. कढईमध्ये तेल ॲड करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर तमालपत्री, दालचिनी, लवंग, जिरे, मोहरी ॲड करायचे आहे आणि मस्त परतून घेऊन त्यामध्ये बारीक स्लाइस केलेले दोन कांदे ॲड करायचे आहेत आणि छान आता हे कांदा आपण भाजून घ्यायचा आहे.
कांदा आपला हलकासा भाजून झाला आहे. तर आता ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड करायचं आहे एक चम्मच आणि मस्त भाजून घ्यायचा आहे. नंतर ह्यामध्ये पाव चम्मच हळद, एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच धनेपूड आणि एक चम्मच गरम मसाला ॲड करायचा आहे. आणि आता हे सर्व मसाले छान आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. नंतर ह्यामध्ये अगदी थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि मसाले शिजवून घ्यायचे आहेत. नंतर दोन स्लाइस केलेले टोमॅटो ॲड करायचे आहेत आणि टोमॅटो देखील आता छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि झाकण लावून हे कांदा आणि टोमॅटो आपल्याला मस्त शिजवून घ्यायचा आहे. आता टोमॅटो आपलं मस्त शिजून मॅश झालं आहे. तर ह्या स्टेजमध्ये आपण उकडून घेतलेले बटाटे ॲड करणार आहे. तिथे मी तीन मोठे बटाटे घेतले आहेत. तर हे बटाटे आपल्याला कट न करता डायरेक्ट हाताने मॅश करून ॲड करायचे आहेत. आता आता हे बटाटे मस्त तेलामध्ये एक ते दोन मिनिटासाठी भाजून घ्यायचे आहेत आणि आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे. आणि झाकण लावून ही भाजी आपल्याला आता शिजवून घ्यायची आहे. ह्यामध्ये आपण आता थोडीशी कसुरी मेथी, कोथिंबीर आणि कढीपत्ता ॲड करून घेणार आहोत आणि परत झाकण लावून दोन मिनिटासाठी शिजवून घ्यायचे आहे. तर ही भाजी एकदम झटपट तयार होते आणि एकदम टेस्टी बनते. तर नक्की ह्या पद्धतीची भाजी तुम्ही ट्राय करून बघा पुरीसोबत. तर आपली आता बासुंदी आणि ही भाजी देखील तयार आहे. आणि पुरीसाठी फक्त इकडे मी गव्हाचं पीठ घेतलं होतं. ते जेवढं आपल्याला घट्ट मळता येईल तेवढं घट्ट आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि मस्त अशा टम्म पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. अगदी एका तासाच्या आतमध्येच आपली ही पुरी भाजीची थाळी बनवून तयार होते. ह्या थाळीमध्ये koshimbir देखील बनवली आहे. तर koshimbirची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करते. अगदी तासाभरामध्ये तयार होणारी ही थाळी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.